महापुराने वेढलेल्या एका घरातील कर्त्या पुरुषाची भावना या कवितेतून मी सादर करत आहे. कवितेचं नाव आहे हुंदका. हुंदक्यामागून हुंदके येती मनात दाटून, हुंदक्यामागून हुंदके येती मनात दाटून, असं कसं देवा हे आभाळ गेलं फाटून, असं कसं देवा हे आभाळ गेलं फाटून. उभारलं होतं घरकुल म्या रातंदीस झटून, उभारलं होतं घरकुल म्या रातंदीस झटून, काय मिळवलं सीनामाई असं वेड्यागत वागून. नखा बोटाचा संसार माझा क्षणात गेला मोडून, असं कसं देवा हे आभाळ गेलं फाटून. माझ्या चिऊची लाडकी बाहुली बी गेली वाहून, माझ्या चिऊची लाडकी बाहुली बी गेली वाहून, पिंट्याची वह्या पुस्तकं सारं सारं गेलं भिजून. कारभारीण तर बसलीये शून्यात नजर लावून, असं कसं देवा हे आभाळ गेलं फाटून. हात गेले गळून घरातली चिखल माती उपसून, हात गेले गळून घरातली चिखल माती उपसून, देव्हाऱ्यासंग माझ्या मायचा फोटो बी गेला वाहून. होत्याचं नव्हतं होईल असं सपनात बी नव्हतं गेलं वाटून, असं कसं देवा हे आभाळ गेलं फाटून. गुराढोरांनी माझ्या दावणीलाच दिला जीव सोडून, गुराढोरांनी माझ्या दावणीलाच दिला जीव सोडून, सळसळणारं शिवार माझं सारं सारं गेलंय गोठून. सातबारा पुन्हा काढीन पण वाहून गेलेली माती आणू मी कोठून, असं कसं देवा हे आभाळ गेलं फाटून. मदतीसाठी हात पसरताना जीव जातोय गलबलून, मदतीसाठी हात पसरताना जीव जातोय गलबलून, आसवांच्या महापुराला कुठं कसा ठेवू मी थोपवून. हिम्मत नाही हरणार दाखवेन सारं पुन्हा उभा करून, हिम्मत नाही हरणार दाखवेन पुन्हा सारं उभा करून, असं कसं देवा हे आभाळ गेलं फाटून. हुंदक्या मागून हुंदके येती मनी दाटून, हुंदक्या मागून हुंदके येती मनी दाटून, कुठवर ठेवू देवा मी माझा हुंदका दाबून, असं कसं देवा हे आभाळ गेलं फाटून, असं कसं देवा हे आभाळ गेलं फाटून.